पूर्ण परिसर म्हणजे पाण्याचाच होता.
नमस्कार तहसीलदार साहेब, कलेक्टर साहेब, SP साहेब, इथं गांजा लावलाय, गांजा. हे बघा, या शेतकऱ्यांना, काय नाव आहे शेतकऱ्याचं? जमिनीवाले?
रमेश बळवंत.
गांजा लावलाय, गांजा. येता का, येता गांजा पकडायला येता का तुम्ही? अरे आमदार हो, खासदार हो, रोड रोडना पळून गेले, शेतकऱ्याच्या वावरात माती राहिली नाही आणि तुम्ही म्हणून राहिले पंचनामा केला आम्ही. भामटे चाळे करू नका. पुढच्या 8 दिवसामध्ये या शेतकऱ्यांना होईल त्या शक्य पद्धतीने मदत मिळाली पाहिजे. शेतकऱ्याच्या या ठिकाणी शेतीमध्ये आलोय. शेतकरी शेतीमध्ये पिकवतं, अख्ख्या जगाला पोचतं. आज ज्या शेतकऱ्याने पिकवलं, ते पिकवून स्वतःसाठी जे कोठीत भरून ठेवलं ते देखील शेतकऱ्याला खाता आलेलं नाही. अशा पद्धतीने या ठिकाणी आपण बघू शकता, पूर्ण अक्षरशः पाणी पाणी या गव्हाचं झालेलं आहे. गुरांना देखील देण्याचं काम या ठिकाणी राहिलेलं नाही. अशा परिस्थितीमध्ये सरकारला विनंती आहे, तात्काळ या शेतकऱ्यांना मदत होणं गरजेचं आहे, अन्यथा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. हा, बोल. हा. शाळेतल्या विद्यार्थ्यांना पडत असेल, शाळेतल्या लहान लेकरांना पडत असेल, तर कशाला ते शाळेत जातील? आणि म्हणून आमच्या कराच्या, त्यांच्या विकासाच्या निधीमधून यांनी यांचे घरं भरून घेतलेलं आहे. मी SDM साहेब, तहसीलदार साहेब.
दमन, दमन साहेब, दमन साहेब, दमन.
ए बुवा. याच्यात दुसरं पीक बी येतं का नाही लवकर सांगता येत नाही आता.
लाव व्हिडिओ.